हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आता आपण मिशोवरचं एक पार्सल बघणार आहोत. ते मी हे हे आहे ते पार्सल. कोमचा सेट मी मागवलेला आहे. त्याबरोबर मला ह्या क्लिपा, हेअर स्टाईलला जे होल्डिंग करण्यासाठी क्लिपा लागतात, ह्या क्लिपा आलेल्या आहेत. सहा सहा आहेत. क्वालिटी पण चांगली आहे. आणि हे कोम आहेत, हे असे पॅकेजिंगमध्ये आहेत. तिथं बटन आहे, हे असं ओपन करायचं आहे. आणि हे कोम किती आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 कोम आहेत, 10 कोम आहेत. क्वालिटी पण आहे, चांगली आहे, वाईट काही नाही आहे. जाड आहेत. हे हेअरस्टाईलच्या ठिकाणी आपल्याला कर्ल, फ्रंट कर्ल करतोय ना आपण, आता ट्रेंडिंग चालू आहे बघा ती हेअरस्टाईलची. ते कर्ल केलं की मग ते जरा पूर्ण कर्ल आहेत ते ओपन कर्ल करण्यासाठी हा कोंब लागतो. आणि असं असं विचरून स्मूथनिंग ती पुलिंगची हेअरस्टाईल आली ना, त्यासाठी हा कोंब लागतो. आणि असं असं ओढून स्प्रे वगैरे ते मारलं ना की मस्त होतं. त्यासाठी हा कोंब लागतो. हेअरस्टाईलसाठी पण दोन कोंब आलेले आहेत. हे हा हा का हाच यूज होतो शक्यतो, कारण की ह्याला पार्टिशन करण्यासाठी हे तर पुढे हे दिलेलं आहे ना, हे एक नंबर आहे. फक्त मला जर नाही छान आहे. हे जे हे दात हे लांब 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 कंगवायचं आहे ना, हे काड्या ह्या तर एक नंबर आहेत की लगेच तुटणार असं पण नाही. क्वालिटी पण छान आहे. आणि हा हा आणि हा कंगवा सेम आहे, फक्त ह्याचे ह्या काड्या लांब लांब आहेत, मोठा कंगवा आहे आणि ह्याच्या काड्या ह्या जवळजवळ आहेत. आणि कटिंगला हा हा कंगवा लागतो आपल्याला. हा पण कंगवा छान आहे. ह्याला पण इथं वरती लोखंडी काड्या आहेत. हा सेट मला कितीला पडला सांगू का? हा सेट मला 150 रुपयाला पडलेला आहे. हा कोमच्या सेटवर ते हेअर होल्डिंग पिना मला फ्री मिळालेले आहेत. तरी तुम्ही जर मेकअप आर्टिस्ट किंवा तुमचं सलून वगैरे जर असेल आणि तुम्ही आता स्टार्टिंग करत असाल तर लगेच भारी कंपनीचे कोंब घेण्यापेक्षा हे कोंब आपल्याला बरे पडेल 150 रुपयाला. कारण की कंपनीचे जे कोंब आहेत, ते कोंबची मी एक रेंज विचारलेली, ती तर इतकी होती की मला असं परवडणार नव्हती, कारण की माझी इतकं बजेट नव्हतं. त्यामुळे मग मी हा मिशोवर बघितला सर्च, बघितल्यानंतर मग मी ऑर्डर टाकला. क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही ऑर्डर करू शकताय. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि कोणता कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तो पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो, बाय.